गाईज, आमच्या कलिगचं लग्न झालंय, तर त्याने आज स्वीट आणलेलं आहे. <laughs> काय आहे, मेरी जगह पे क्यों बैठे तू? हा, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो बघू शकता 10:30 झालेत आणि मी रेडी झालो आहे ऑफिससाठी. तर बॅग वगैरे भरून घेतलेली आहे, इथं बघू शकता. चला मग आज निघूया मित्रांनो. आणि मित्रांनो आज आहे आमचा रिव्ह्यू आणि मला आहे ना एकच टास्क झाला आहे माझा आणि मला 3-4 टास्क अजून मूव्ह करायला लागतील, नाही कमीत कमी 5 टास्क लागतात कस्टमरला प्रेझेंट करण्यासाठी. तर आता लवकर जाऊन टास्क फिनिश करायला लागतील. झालेले आहेत, फक्त मी टेस्टिंग करू लागलो, एव्हिडन्स वगैरे कलेक्ट करू लागलो, त्यामुळे थोडा वेळ लागला. तर चला मग आता ऑफिसला जाऊ आणि मग भेटतो तुम्हाला. बाय. नमस्कार मित्रांनो, आता ऑफिसला आलो आहे, गाडी पार्किंगला लावली. चला वरी जाऊया. हां काढतोय. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
Guys, आमच्या कलिगचं लग्न झालंय, तर त्याने आज स्वीट आणलेलं आहे. <laughs> नमस्कार मित्रांनो, आत्ता बघू शकतायत 8:30 वाजलेत. मी जवळपास 7:30 वाजता आलो होतो घरी. आज आमचा रिव्ह्यू होता मित्रांनो, तो संपला आहे. 7-8 टास्क होत्या, त्याचं मी प्रेझेंटेशन दिलं आज. तर आता आज थोडं रिलॅक्स झालं आहे, पण अजून काही इश्यूज निघाले ते मला उद्या टेस्ट करायचे आणि माझ्या एक्झिस्टिंग टास्क पण मला टेस्ट करायचे. तर मित्रांनो आत्ता झाला आहे जेवायचा टाईम. चला मग आज तर मी जेवायला जातो आणि तुम्हाला दाखवतो. बघू शकताय जेवण आलेलं आहे, दही आहे, चटणी आहे, पिठलं आहे, शिमला मिरचीचं कढी आहे आणि चपाती. चला मग स्टार्ट करू. नमस्कार मित्रांनो, आत्ता बघू शकताय 10:30 11 वाजता आहेत आणि मी माझ्या वाईफला म्हणलं चल जरा आता बाहेर फिरायला जाऊ. ती म्हणली जाऊ येळेत का एवढ्या थंडीत कुठे जायचं. मी म्हणलं जो आनंद आहे रात्री फिरण्याचा पुण्यामध्ये, नाईट आऊट नाही म्हणता येणार ना, नाईटला जे ह्या थंडीमध्ये फिरण्याचा जो आनंद आहे ते तुला माहीत नाही. तर तिला म्हणलं चल जाऊन येऊ, स्वेटर वगैरे घाल. तर आता मित्रांनो मी तर रेडी झालो, ती रेडी होती, तर आम्ही दोघं आता जाणार आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला दाखवतो रात्री कसं असतं बावधनचं वातावरण. आणि तुम्हालाही चान्स भेटला ना मित्रांनो, एकदा जरूर तुम्ही अशा थंडीमध्ये नक्की फिरा. कशी वाटायली थंडी?
अहो, हळू चालू माझ्या हातात थरथरायलेत.
थर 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 करताय. पुण्यातली थंडी आहे बाई, नाद नाही करायचा.
पुण्याची थंडी शिरली ना अंगात. <laughs> ए, व्हिडिओ शूट करू ना. <laughs>
खूप थंडी आहे.
हो.
मी फक्त आणि फक्त ह्यांच्यामुळे बाहेर पडलेली आहे आणि थंडीची मजा घेत असताना माझा नवरा
मला काय नाही वाटत, मला सवय.
आणि ही थंडीत कुडकुडत असताना बिचारी ह्यांची बायको.
बायको माग असल्यावरच रील होत असती. नमस्कार मित्रांनो, आत्ता आम्ही बाहेर गेला होता. भयानक थंडी आहे मित्रांनो, <laughs> काय म्हणतात सांगू शकत नाही. तर मजा आली गाडी चालून. आता घरी वापस आलेले आहेत. आज ब्लॉग एंड करायची वेळ आलेली. जर मित्रांनो तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट. तोपर्यंत गुड नाईट.